मित्रांनो, आज मी तुम्हाला शेतरस्ता जो आता सात बाऱ्याच्या इतर हक्कामध्ये नोंदवला जाणार आहे या शासन निर्णयाबाबत माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन करतो त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनासुद्धा त्यांच्या सात बारा संबंधी, त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या विविध समस्यांसंबंधी या यूट्यूब चॅनलवर माहिती देत असतो. महाराष्ट्रभर त्या ठिकाणी विद्यार्थी आणि शेतकरी बांधवांनी आपल्या यूट्यूब चॅनलला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे सिल्वर बटन यूट्यूब चॅनलसाठी मिळालेलं आहे आणि हे सर्व श्रेय मी आपल्या महाराष्ट्रातील सर्व सबस्क्रायबर बांधवांना देतो, भगिनींना देतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय महत्त्वाचा आणि शेतकरी हिताचा निर्णय घेतलेला आहे. आणि तो निर्णय म्हणजे मित्रांनो, जो सात बारा तुमचा आहे त्या सात बाऱ्यावर त्या ठिकाणी बऱ्याचशा नागरिकांचा किंवा बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा, खातेदारांचा वापरातील रस्ता जो आहे तर त्याची नोंद नसते. बऱ्याच शेतकरी बांधवांनी मला देखील यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रश्न विचारले होते की सर, आम्ही असा असा रस्ता घेतलेला आहे, सातबाऱ्यावर त्या रस्त्याची नोंद आहे, तर या रस्त्यांची नोंद किंवा तहसीलदार साहेबांनी आम्हाला असा असा रस्ता मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये ओपन करून दिला आहे, मोकळा करून दिला आहे किंवा कलम एकशे त्रेचाळीसनुसार नवीन रस्ता आम्हाला दिलेला आहे, तर या रस्त्याची नोंद होणार का? तर होय मित्रांनो, दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा हा महाराष्ट्र शासनाचा महसूल विभागाचा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय, शासन निर्णय त्या ठिकाणी आलेला आहे. आणि यामध्ये नमूद आहे की जो रस्ता त्या ठिकाणी तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज केलेला आहे, मग तो मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच दोन अन्वये असेल किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये नवीन रस्ता मिळण्यासाठी असेल, तर त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की क्षेत्रीय अधिकारी जे आहेत, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, तर यांनी नव्वद दिवसाच्या आत त्या ठिकाणी या रस्त्याबाबतचा निर्णय द्यायचा आहे. आणि हा रस्ता त्या ठिकाणी जवळपास तीन ते चार मीटरपर्यंत तो रस्ता त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना द्यायचा आहे. जर त्या ठिकाणी तीन चार मीटर रस्ता देणं जर शक्य नसेल तर जो रस्ता आज रोजी वहिवाटीचा आहे तर तो मोकळा करून देणं अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, या रस्त्याची नोंद त्या ठिकाणी सात बाऱ्यावर करायची आहे. इतर अधिकारामध्ये, इतर हक्कामध्ये या रस्त्याची, म्हणजे तहसीलदारांनी तुम्हाला जो रस्ता त्या ठिकाणी यांत्रिकीकरण असेल किंवा शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी विविध शेतीच्या मशागतीचे कामं करायचे त्यासाठी रस्ता लागतो, तर या रस्त्याची नोंद त्या ठिकाणी सात बाऱ्याच्या इतर हक्कामध्ये या जी आरच्या आधारे करायचं आहे. आता मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी अशी अडचण असते की रस्ता शेत तहसीलदारांनी खुला जरी करून दिला तरी त्या ठिकाणी आदेशानुसार तलाठी किंवा इतर मंडळाधिकारीसुद्धा त्या रस्त्याला मंजुरी द्यायला किंवा रस्ता नोंद करायला अडचणी देत असतात. तर त्यांनासुद्धा तुम्ही हा बावीस मेचा जी आर दाखवायचा आहे मित्रांनो. सात बाऱ्यावर इतर हक्कामध्ये नोंद घेताना या रस्त्याचे नाव असेल, या रस्त्याच्या हद्दी, सीमा, त्याचबरोबर या रस्त्याची लांबी आणि रुंदी हे सुद्धा त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. हे सर्व या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जी आर जर तुम्हाला हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये तुम्हाला हा जी आर मिळून जाईल आणि या जी आरनुसार त्या ठिकाणी तुमच्या शेतीला रस्ता प्राप्त करून घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.